हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. घरातल्या दक्षिण दिशेला काही वस्तू ठेवू नये, त्यामुळे आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. पण कोणत्या आहेत त्या वस्तू, त्या दक्षिण दिशेला का ठेवू नये, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पण त्याआधी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मानवाप्रमाणे वास्तूला देखील पाच ज्ञानेंद्रिय असतात असं म्हणतात. हवा, वातावरण, जल, भूमी आणि वृक्ष यांच्या संतुलनावरून वास्तू शुभ व अशुभ ठरत असते. अख्खं घर म्हणजे बेडरूम, हॉल, बाथरूम योग्य दिशेला नसेल तर अनेक अडचणी उत्पन्न होतील. जेव्हा आपण घर बांधतो, विकत घेतो तेव्हा पैशाबरोबरच आपल्या भावना, आपली स्वप्नसुद्धा त्याच्याशी जोडली जातात. घर बांधताना सगळ्यात जास्त काळजी घेतली जाते ती म्हणजे वास्तुशास्त्राची. आपल्या घरातील प्रत्येक दिशेला योग्य महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला काही वस्तू ठेवू नये किंवा काही गोष्टी करू नये. घराच्या दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो आणि तिथे चुकूनही कोणत्याही वस्तू ठेवू नये. असं केल्यामुळे पितर नाराज होतात आणि पितृदोष होऊ शकतो. त्यामुळे घरातील सुख समृद्धी निघून जाते आणि अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. घराच्या दक्षिण दिशेला स्वयंपाकघर कधीही करू नये. असं केल्याने घरात गरिबी येते आणि आर्थिक चणचणही भासते. पूर्व दिशेला स्वयंपाकघर बनवू शकता. तसेच अनेक लोक दक्षिण दिशेला स्टोअररूम देखील करतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. असं केल्यामुळे घरातील समृद्धी हिरावली जाते. वास्तूनुसार दक्षिण दिशेला देवघर असू नये, कारण दक्षिण दिशेला केलेल्या पूजेचं फळ मिळत नाही, तसंच मागितलेल्या इच्छाही पूर्ण होत नाही. म्हणूनच दक्षिण दिशेला शूज, चपला ठेवू नये. असं केल्यामुळे सुद्धा पितर नाराज होतात. दक्षिण दिशेला जड मशिनरी सुद्धा ठेवू नये, मग यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. घरातील मुख्य दरवाजा देखील दक्षिण दिशेला असणं तर फारच अशुभ मानलं जातं. ही दिशा यमधर्माची दिशा मानली जाते. या दिशेने दरवाजा बनवल्यास घरातील मालक कायम दुःखी राहतो.
वास्तूनुसार दक्षिण दिशेला स्नानगृह नसावं, यामुळे व्यक्तीच्या कामात अडथळा येतो आणि समाजात नाव कीर्ती कमी होते. त्याच्या व्यावसायिक आणि व्यक्तिगत जीवनात नकारात्मक परिणाम होतो. कधीतरी अचानक आजार उद्भवतो किंवा अचानक छोटासा अपघात होऊ शकतो. घरातील राहूचं मुख्य स्थान म्हणजे शौचालय. जुन्या काळी बघा, त्यामुळेच घरात शौचालय बांधली जात नसायची. ती घराच्या मागच्या अंगणात किंवा बाजूला बांधली जायची. पण हल्लीच्या जागेच्या कमतरतेमुळे शौचालय हे घरातच बांधले जातात आणि त्यामुळेच वास्तुदोष निर्माण व्हायला वाव मिळतो. पण यावर उपायसुद्धा आहे. बाथरूम खराब होणं, घाणेरडं असणं, तुटलेलं असणं या गोष्टी राहूला आमंत्रण देतात. त्यामुळे घरात रोगराई, दुःख निर्माण होतं. यासाठी उपाय काय? तर सर्वात आधी बाथरूम स्वच्छ, सुंदर आणि कोरडं ठेवा. त्यात सुगंधी वातावरण असेल तर राहूचा दोष कमी होतो. त्यासाठी तुम्ही बाथरूमच्या कोपऱ्यात कापुराची वडी ठेवा किंवा काचेच्या एका भांड्यात खडे मीठ टाकून बाथरूमच्या एका कोपऱ्यात ते ठेवून द्या आणि प्रत्येक आठवड्याला ते मीठ चेंज करा. आता बाथरूम दक्षिण दिशेला असेल आणि ते बदलणं शक्य असेल तर ते बदलावं आणि बदलणं शक्य नसेल तर बाथरूमला हलक्या रंगानं रंगवावं. म्हणजे लाल, गुलाबी आणि जांभळ्या रंगाच्या हलक्या छटांना प्राधान्य दिलं पाहिजे. टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवा आणि बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवा, कारण यामुळे सुद्धा आर्थिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. दुसरं म्हणजे लाल रंगाचा बल्ब बाथरूममध्ये जो झिरोचा बल्ब मिळतो तो तुम्ही चोवीस तास बाथरूममध्ये लावू शकता. यामुळे देखील राहूचा प्रभाव कमी दिसून येतो. हे असे काही उपाय आहेत ते तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यामधली जी नकारात्मकता आहे, तुमच्या घरामधली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास नक्की मदत होते. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.